मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणापैकी कोणता पाठ शिकलेला आहे? सर्वनाम. तर सर्वनामांच्या आपण व्याख्या बघितलेल्या आहे आणि सर्वनाम कशाला म्हणतात हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. तर मी आता तुम्हाला किती समजलेलं आहे हे माहितीसाठी फळ्यावर काही वाक्य दिलेले आहे. त्या वाक्यांमध्ये तुम्हाला सर्वनामामधले कोणते कोणते शब्द येतात आणि त्या शब्दांनी वाक्य कशा प्रकारे अर्थपूर्ण बनतो, तर ते शब्द तुम्हाला त्यामध्ये टाकायचे आहे. एक एक करून येईल आणि तो ब्लॅकबोर्डवर एक शब्द टाकेल. तर सर्वात आधी तर आपल्यापैकी कोणीतरी पुढे या आणि आपण इथे शब्दांच्या जाती बघितलेल्या आहे. शब्दांच्या जाती किती आहे पूर्ण? किती? 8. तर 8 शब्दांच्या जाती आहे. त्यातल्या काही शब्दांची आपण ट्रिक्स इथे लिहिलेलं आहे. ट्रिक्स काय होती आपली? ना, स, वी, की, क्रिश, उ, के. आणि हे शब्द इथे दिलेले आहे. ह्या शब्दांचा आधार घेऊन तुम्हाला शब्दांच्या जाती पूर्ण करायच्या आहे. तर कोण येते सर्वात आधी? हां, ये आरुषी येणार आहे आणि एक शब्द लिहायचा आहे तुला. एक शब्दाची जात. शब्दांच्या 8 जाती आहे. त्यातील विकारी आणि अविकारी असे 2 प्रकार आहेत. अविकारी शब्द यातील एक शब्द आरुषी पूर्ण करत आहे. काय लिहिलंय बेटा?
क्रिया विशेषण अव्यय.
क्रियाविशेषण अव्यय. छान, टाळ्या वाजवा तिच्यासाठी. यानंतर आपल्यासमोर आराध्या येत आहे आणि त्या शब्दांच्या जाती 8, त्यातील एक जात आपल्यासमोर ते लिहित आहे. काय लिहिली?
नाम.
नाम. शब्दांच्या विकारी जातीतील एक शब्द नाम तिने लिहिले. त्यानंतर आपल्यासमोर कोण येत आहे मुलांपैकी? हां, ये फैसल. काय लिहिला?
सर्वनाम.
यानंतर कोण येत आहे? आवेज. हां,
सर उसके नीचे का क्रियापद है ना.
काय लिहिला? हां, विशेष. यानंतर तेजस्विनी आपल्यासमोर येत आहे आणि शब्दांच्या जाती लिहित आहे.
The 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 केवळ.
काय लिहिलंय वाचून दाखव. क्रियापद. शब्दांच्या जाती यामधील अविकारी शब्द. प्रेरणा लिहित आहे एक शब्द त्यातील. काय लिहिलं?
शब्द योगी अव्यय.
शब्दयोगी अव्यय. त्यानंतर दिव्या. काय लिहिलं?
केवळ प्रयोगी अव्यय.
केवळ प्रयोगी अव्यय. त्यानंतर तनुजा आपल्या समोर येत आहे. काय लिहिलं? उभयान्वयी अव्यय. तर आपण सर्वांनी शब्दांच्या जाती लिहिलेल्या आहे. किती शब्दांच्या जाती? 8. कोणत्या कोणत्या? हा, लक्षात राहील आता.